निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म. क्षमा मागतो तुम्हा सगळ्या जणीला. पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण.
आम्हा नारायण
एखादा पुरुष दिसायला किती स्मार्ट असला तरी त्या स्त्रीनं ज्याचं कुंकू लावलंय तो तिचं सर्वस्व असतो. तसं वैष्णवानी ज्याचं गंध लावलंय आणि गळ्यात मंगळसूत्र घातलंय त्या देवाखेरीज अन्य देवाला मांडणं हा व्यभिचार आहे. हे करप्टेडपण आहे, हे भ्रष्टपण आहे. त्याच्या नादी लागायचं नाही. नामदेवरायांची निष्ठा किवडी, पंढरीचा देव बहुत कोवळा. नामदेवरायाला काही लोकांनी प्रश्न विचारला, तुमचा देव कोवळा कसा? राम कालखंडात तर तो भरताग्रज, अयोध्याधीश, मर्यादा पुरुषोत्तम, सीता वल्लभ, एक पाय पुढे एक पाय मागे, प्रत्यंचा ओढलेली, भाता बाण, तिथं पाऊल समान नाहीत, दृष्टी समान नाहीत. परशुरामाच्या अवतारात आक्रमक भूमिका आहे, परशु हातात आहे. वामनाच्या कालखंडात राजा बळीला पाताळात त्यांनी घातलंय. मच्छ कच्छ अवतार तर पूजेला माझ्या जीवनात मी प्रतिमा अजून पाहिल्या नाहीत. मी ज्या महाराजांचा अभ्यास असेल त्यांच्या खुशाल पाया पडा, मी अजून पाया पडलो नाही, मी अजून पाहिलं नाही. पण पंढरीच्या देवात काही अगळेवेगळेपणाच आहेत. तो कृष्ण असताना सुद्धा गायींच्या मेळ्यात गवावृंदकानंदनम चारुहासम लसत कुंडला क्रांत गंडस्थलांगम, गायींच्या मेळ्यात फिरणारा श्रीहरी. पण त्रिभंगी दिहुडा ठाण मांडोनिया माय, असा दिहुडा चरणी वाजवितो वेणू.
वेणू
आणि पुढचं प्रकरण आहे, पुढचं प्रकरण हाता खांद्यावरी.
राधिके
इथे तसं नाही, बायको असून लांब आहे. नाही कळलं तुम्हाला? पंढरीला कसं आहे, आहे पण लांब आहे. जणू देवानी वानप्रस्थ स्वीकारलाय. तुम्हाला वानप्रस्थ नाही कळत का? बायको असून नसणे, संयोगी वियोग, याला वानप्रस्थ म्हणायचं. रुक्माई बाजूला आहेत आणि श्रीहरी बाजूला आहेत. जरा माझ्या भक्ताचं काम मला करू दे, तुझ्या भक्ताचं तू कर, तुम्हाला डिस्टर्ब करू नको आणि मी तुझ्यात प्रॉब्लेम करत नाही. हा दोघांचा ठराव पास झाला आणि मग पुंडलिकानं वीट दिली, श्रीहरी विटेवरती विराजमान झाले. त्याच्या कोळेपणाबद्दल खूप कथा सांगता येतील, आपल्याला वेळ कमी आहे, वेळ कमी आहे. संत माणकोजी महाराजांचं चरित्र तुमच्या पाठ असेल, माहिती असेल कदाचित. तुम्हाला कळंब लांब नाही, धामणगाव बार्शी लांब नाही, फार लांब नाही, आपण महाराष्ट्रातच आहोत. काय झालं, त्यांच्या धर्मपत्नी आणि महाराज पंढरपूरच्या वारीला गेले. वारीला गेले आणि वाळवंटात स्वयंपाक करायची पाळी आली. देवाला नैवेद्य करायचा आहे ना. 3 दगडं मांडले, पालापाचोळा गोळा केला, काडी लावायला आगपेटी त्या काळात नव्हती, गारगोटीवर गारगोटी आदळायची, कापसाचा फाया धरायचा, अग्नी प्रज्वलित झाला की फुंकायचं आणि मग चुलीत टाकायचं. त्या काळातली कसोटीच होती या लोकांची.
स्वयंपाक करायचा, काय करावं, तवा नाही टाकायला. मग विस्त्यावरच टिक्कर केले, टिक्कर, फलका, टिक्कर आणि अजून एक नाव आहे पानग, जाड असतं त्याचं. म्हणजे आपण सटीला करतो की नाही, सटीला खंडोबाला रोडगा करतो की नाही, रोडगा रोडगा रोडगा. 2-3 म्हाताऱ्यात झोपल्या बिचाऱ्या. रोडगा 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 असं जाड असतो बघा, एवढंच असतं असं. चुलीवरती टाकलं, खाली आगणी आणि वर टाकलेलं. आमच्या माणकोजी महाराजांच्या धर्मपत्नीच्या हाताला चटका बसला. पांडुरंगाने एका स्त्रीचं रूप धारण केलं, विटेहून खाली उतरले, वाळवंटात आले, ऐकता का, आणि आपल्यासारखं स्वरूप विटेवरती उभं केलं. रुक्मिणीच्या लक्षात आलं, इथं लोणी आणलं तर देव हलत नाहीत, साखर आणली तर हलत नाहीत, पाया पडले तर नख हलत नाही, पितांबर डुलत नाही, कर्णफुलं हलत नाहीत, पापण्या हलत नाहीत. हा प्रकार काय घडतो? लोणी लावलं की ओठाने चाटायचा देव. लक्षात आलं, देव नाही, देवाची ट्रू कॉफी आहे कोणीतरी, <laughs> डमी आहे डमी. लक्षात आलं का? आणि देव गेले वाळवंटात आणि पाणगं भाजलं माणकोजी महाराजांचं. स्वयंपाक एवढा गोड, एवढा गोड. आणि त्या बाईनी विचारलं, हा किल्ला स्वयंपाक कोणाला द्यायचा आहे? माणकोजी महाराज डोळ्यात पाणी आलं, ते म्हणले कोणाला द्यायचा काय विचारतीस, माझ्या पांडुरंगाला नैवेद्य दाखवायचा आहे. असं खातो तो, हो खातो. आणि ती बाई अदृश्य झाली. ते पाणगं घेतलं, वाळवंटातून रावळात गेले, पाणी फिरवलं तर देवाने ओठ उघडल्याची कथा बोधली लंबरी ग्रंथात प्रतिपादन केली. सज्जन हो, विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एवढा सोपा अवतार जगाच्या पाठीवर अन्यत्र कुठे झाला नाही. दत्तात्रयांची सेवा कठीण आहे, देवीची सोपी सेवा तुम्हा सगळ्या जणींना कदाचित वाटत असेल, नाही, अवघड आहे. कालभैरवाची अति अवघड आहे, गणपतीची फार अवघड आहे. तंत्रविद्येतल्या उच्चिष्ट गणपतीला फार अवघड प्रकरण आहे सांभाळणं. 108 गणपतीत 6 षडामनाय गणपतीत, त्यातला चिंतामणी खतरनाक, म्हणजे तो जवळ अंमलात आणणं अवघड आहे. या जगाच्या पाठीवर सोपा, सरळ, साधा, भक्ताला आलिंगन देणारा आणि प्रॅक्टिकली पायाला स्पर्श करून घेणारा आणि देणारा एकुलता एक देव आहे. आणि त्या देवाचं नाव आहे कोवळा. आणि तो आहे विटेवरती उभा. पंढरीचा देव बहुत कोवळा. बहुत म्हणजे अगणित, अमाप, ज्याच्याबद्दल पॅरामीटर स्केल लावता येत नाही, गणिताचा आकडा मांडता येत नाही असा बहुत कोवळा. सगुण सावळा सारथी हा परमात्मा सगुण साकार आहे. तुकोबारायांचा एक अभंग आहे, छान आहे, तुमच्या पाठातला आहे. सगुण निर्गुण तुझा म्हणे वेद,
निर्गुण तुझ म्हणे
सगुण निर्गुण तुझा म्हणे वेद,
सगुण निर्गुण तुझ म्हणे
तुका म्हणे भेद नाही नामे.
तुका म्हणे भेद नाही वाचे, तुका म्हणे भेद नाही वाचे.
सगुण निर्गुण तुझं म्हणे वेद. पंडित, तार्किक, नैयायिक, वाचस्पती चर्चा करतील सगुण की निर्गुण, निर्गुण की सगुण. पण भक्ती संप्रदायात आपण तो वाद न घालता तार्किकाचा टाका संग पांडुरंग स्मरा हो. तर्क कुतर्कात वेळ वाया जास्त घालू नये. उदाहरणार्थ विचारतो, कोणाला विचार होता मला विचार, यांनाच विचारतो. चालता चालता अंधारात पाय भरला, भरला एवढं कळलंय, हातपाय धुवावेत, डेटॉल लावावं वा साबण लावून टर्केजनं स्वच्छ करावं, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? कशाने भरला यावर अभ्यास नाही कळलं. तर्क कुठे करावा आणि कुठे करू नये याला काही नियम आहे की नाही? पंढरीच्या पांडुरंगाच्या सेवेच्या कालखंडात तर्क करू नये. सगुण सावळा सारथी हा, इतका देखणा सगुण रूपात, इतका देखणा, प्रमाण तुमच्या पाठातलेत, पण देवाला माझ्याकून म्हणून घ्यायचे, तुम्ही मला मदत करा, चांगली चाल गायली आहे. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती,
पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती.
रत्न किळ फाकती प्रभा अगणित लावण्य तेज पुंजाळले,
अगणित लावण्य तेज पुंजाळले.
नवर्णवे तेथेची शोभा, कानडाव विठ्ठलू कर्नाटकू, कानडाव विठ्ठलू कर्नाटकू, तेने मज लावी यला वेधू, तेने मज लावी यला वेधू.
कानडाव विठ्ठलू कर्नाटकू, कानडाव विठ्ठलू कर्नाटकू, तेने मज लावी वेला वेदू, तेने मज लावी वेला वेदू.
किंवा सुंदर ते ध्यान शोभे सिंहासनी, सुंदर ते ध्यान शोभे सिंहासनी.
सुंदर ते ध्यान शोभे सिंहासनी, सुंदर ते ध्यान शोभे सिंहासनी.
शोभे सुंदर ते ध्यान शोभे
वामांगे नंदिनी जनकाचे, वामांगे नंदिनी टाळ वाजवा, वामांगे नंदिनी जनकाचे, दक्षिणेसी उभा बंधू लक्ष्मण, दक्षिणेसी उभा बंधू लक्ष्मण.
वामांगी नंदनी
वामांगी नंदिनी जनकाचे, वामांगी नंदिनी जनकाचे,
जनकाची दक्षिणेसी उभा बंधू लक्ष्मण,
दक्षिणेसे उभा.
दक्षिणेसी उभा बंधू लक्ष्मण.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिये. आना बुक्का हार विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमा,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
रखुमा,
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमा.
चंद्र आणि सूर्य या दोघांचंही तेज ज्याच्या मुखापुढे फिकं पडतं असा स्मार्ट. किती देखना. कंदर्पकोटि कमनीय विशेष रूपम गोविंदमादिपुरुषम तमहं भजामी. कामदेवाला ओवाळून टाकून द्यावं. कामदेवा एवढा देखणा कोणी नाही, पण कामदेवाला ओवाळून टाकावं एवढा देखणा परमात्मा. क्षमा मागतो, मला रागावू नका. एखादी लेक, एखादं पोरगं चांगलं तर आपण म्हणतो काय चांद का तुकडा यार. तुकडा नाही कळलं, तुकड्याला म्हणतो आपण चांद. प्रत्यक्ष चंद्र कोटी ज्याच्या मुखावर फिके पडतात त्याचं मुख कसं असेल कल्पना करा. एक वाक्य बोलतो मी तुमच्या समोर. एखाद्या नटाने नाटकात काम केलं आणि सिनेमात त्याचं पात्र जर रंगलं तर लोक टाळ्या वाजवतात की नाही?
काही होय नाही, नाही नाही, काही नाही. तुम्ही सगळे विरक्त वैराग्यवान संन्याशीत का? पिक्चर नाही, सिनेमा नाही, माहिती नाही काय. प्रचंड त्यागी दिसायला लागलात मला. मी तुमच्या पुढं हारलो आज. <laughs> काय बोलावं, चर्चा कोणाशी करावी? सिनेमात एखाद्या नटाचं काम चांगलं झालं तर लोक टाळ्या वाजवतात की नाही, किंवा त्याला म्हणतात की नाही, काय काम आहे यार, काय काय भूमिका निभावली या माणसानी, जबरदस्त जबरदस्त. विलनचं पात्र यांनी एवढं रंगवलं की नंबर एक. त्या नाना पाटेकरांचा एक सिनेमा आलाय आता, झाले 2-3 वर्ष झाले त्याला. पूर्वी ते नाटक होतं डॉक्टर राम लागूंचं, नाटकाचं नाव होतं घर देता का घर. आता तर लक्षात आलं असेल कोणाच्या, का तुम्ही सगळे अरण्यात राहता, घर वगैरे काही नाही. घर देता का घर, नटसम्राट. आता त्याचं नाव कन्वर्ट झालं, सिनेमा झाला तो. तर त्यात नाना एवढं सुंदर बोललेत. मी असं काही मानित नाही की बाबा ते आपल्या वारकऱ्यातले नाही तर मग त्यांना रिस्पेक्ट. अरे काय माळ घालू नये, तुला अक्कल नसेल त्यापेक्षा काही बरे दुसरे. बघा ना तो मनुष्य काय काम केलंय त्याने. ते बघा नाना कसं बोललंय, कंटाळा आला मला जगण्याचा, किती वर्ष जगावं. बरोबर आहे ना? ज्यांना मी जन्माला घातलं त्यांना पंख फुटली, आकाशात गेली बिचारी, पिलं निघून गेली, एकटा पडलो, देता का घर कोणी, देता का रे, देता का? काय वाक्य. मराठा कुळातला मनुष्य पण पुण्यातल्या नारायणपेठेतल्या ब्राह्मणांनी गप्प बसावं एवढं स्वच्छ प्रतिभा, गोड बोलणं, देखणं बोलणं, स्मार्ट एकदम. एखाद्या नटाने नाटकात काम केलं त्याच्या अभिनयाला लोक टाळ्या देतात. तुम्हाला एक प्रश्न विचारतो, कृष्ण म्हणजे देव नट आहे का नटवरी आहे? बोला टाळकरी. अरे टाळकरी तुम्ही तरी सांगा, यांचं जाऊ द्या. परमात्मा नट आहे की नटवरी आहे? तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे,
नामची नाही पापाचे ऐसे मज.
ऐसे केले ऐसे केले कैसे ऐसे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुण्यातल्या नारायणराव किर्लोस्करांच्या काळात बालगंधर्वांनी जर स्त्री पात्र केलं, स्त्री पात्र, तर पुण्यातले लोक वेडे होत असायचे. अरे वेड्या मना तळमळसी, धा धिंद धा धा धिंद धा धा तिंत ता ता धिंद धा धा, असं मना तळमळसी हा शब्द. परंतु तिथं समोरचे लोक जर हसले नाही, बोलले नाही, तर बालगंधर्वाने अरे वेड्या मना तळमळसी, समोरच्यांनी मान हलवायची, उड्या मारायचे, स्टेजवर जाऊन भेटायचे, आम्हाला हातात हात द्या.
एका स्त्री पात्र करणाऱ्या पुरुषाला मग आपण एवढ्या रूपाला जर भाळतो किंवा जाऊ द्या कोणाचंही गोंडस लेकरू पाहिलं, आता या दोघांना मी बुक्का नाही लावला पण त्या लेकराला जवळ घेतलं मी, का? त्यात आरद्रव भाव आहे, कोवळेपण आहे, प्रेम वात्सल्य, निरागसपण आहे, भेद नाही, भाव नाही, जाती नाही, वाद नाही, विवाद नाही, कलह नाही, कुचेष्टा नाही, त्याला जवळ घेतलं मी. असं एखादं निरागस स्वरूप असतं की ते आपलं असावं असं वाटतं, त्याला जवळ घ्यावं असं वाटतं, त्याला बोलावं वाटतं. मंडपात जाताना कोणाचं लेकरू असो, देखणं दिसलं की पिल्ल्या कोणाचा तरी तो आपण गालाला हात लावतो की नाही? मग आता गालाला ज्याच्या हात लावतो ते मरणारं लेकरू जर गोड आहे तर ब्रह्मांड निर्माण करणारा श्रीहरी कसा असेल कल्पना करा ना तुम्ही, कसा असेल. विदाउट लिपस्टिक, लाल बुंद ओठ, जास्वंदीच्या फुलासारखे, गालावरती खळी पडलेली आणि केसाची घुंगराळी बट गालावरती आलेली, देखणा श्रीहरी. आणि अशा श्रीहरीला पाहिलं की गोपींना वेड लागायचं. त्या म्हणायच्या आता घर नाही, दार नाही, व्यवसाय नाही, जाती नाही, प्रपंच नाही, पती नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, आता फक्त श्रीहरीची बासरी आणि स्वरूपाला पाहिलं, बाकी काही पाहायचं नाही. असा श्रीहरी आता विठ्ठल नावानं विटेवरती उभा आहे. तो सगुण आहे, साकार आहे, देखणा आहे आणि तो सारथ्य करतो.